नमस्कार, पुणेकर माझामध्ये आपले स्वागत. सध्या आपण छत्रपती शिवाजीनगर या ठिकाणी आम आदमी पार्टीच्या वतीने आज पुणे शहरामध्ये जे वाढती गुन्हेगारी, व्यसनाधीनता याच्या विरोधात आज या ठिकाणी आंदोलन करण्यात येत आहे. आपल्याबरोबर आम आदमी पार्टीचे सर्व प्रमुख पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. सर, आज या ठिकाणी आपण जे पुण्यामध्ये जे आज वाढती गुन्हेगारी, वाढती व्यसनाधीनता याच्या विरोधात जे आंदोलन करत आहे, काय सांगाल आजच्या आंदोलनाबद्दल?
पुणेकरांचा आवाज म्हणून आम्ही आंदोलन करतोय. पुणे तर अतिशय हातबल झालेला आहे. गेल्या काही दिवसांमध्ये ज्या पद्धतीची गुन्हेगारी आणि कोयता गँग आणि यांचे एकमेकांचे हल्ले, अगदी सामान्य माणसाला सुद्धा विनाकारण या टोळ्यात आता त्यांच्यावर कोणी हल्ले म्हणजे कोणी बंदूक चालवत आहे, कोणी कोयता चालवत आहे, अशा पद्धतीच्या घटना पुण्यामध्ये घडत आहेत. आणि इतकं काय पोलिसांवरती पण एका अर्थाने मारहाण होती पोलिसांना. अशी स्थिती इतकी विस्कळीत झालेली आहे गृहखात्याची स्थिती, पोलिसांची एकूण परिस्थिती, आणि त्यामुळे सामान्य माणूस जो आहे, पुणेकर जो आहे तो हतबल झाला आहे. त्याला कळत नाही की त्याचे घरातले कुटुंबीय बाहेर पडल्यानंतर ते सुरक्षित येतील की नाही, अशा पद्धतीची भीती पुणेकरांच्या मनात निर्माण झाली. त्यामुळे त्याचा आवाज उठवण्यासाठी हे आंदोलन करतो आहोत.
आता आपण बघतो पुणे शहराचे जे पोलीस आयुक्त आहेत त्यांच्याकडनं गुन्हेगारी थांबवण्यासाठी बरेच त्यांनी गुन्हेगारांना शिक्षा वगैरे दिलेली आहे, पण पोलीस प्रशासन यांच्या भूमिकेबद्दल तुम्हाला काय वाटतं?
पोलीस प्रशासनाची भूमिका कठोर नाही. त्यांनी एका अर्थाने मागच्या वर्षी एक पोलीस अधिकाऱ्यांनी परेड काढली, यांनी काही फायदा होत नाही. पोलिसांनी परेड न काढता त्यांना आतमध्ये टाकायला पाहिजे. मोका लावलेल्या परत कसे सुटतात गुन्हेगार. त्यामुळे आपण गेल्या काही काळामध्ये बघितलं तर या टोळ्या पुन्हा कार्यरत झालेल्या दिसत आहेत. कोथरूडपासून पसरलेलं हे लोण पुणे शहरात पूर्ण पसरलेलं आहे आणि त्यामुळे पोलीस या अर्थाने एका अर्थाने सक्षम ठरलेलं नाही किंवा गृहखाते खरं तर अकार्यक्षम ठरलेलं आहे.
आज आपण बघतो शहरामध्ये जी व्यसनाधीनता वाढत चाललेली आहे त्याच्यामुळं आता एका मुलाने आत्महत्या केली, म्हणजे व्यसनाधीनतेच्यामुळं मुलांचं जीव पण याच्यामध्ये जाताना दिसत आहे. सर,
ड्रग्सच्या संदर्भात आपण असं बघतो आहोत की सामान्य अगदी झोपडपट्टीतल्या वसाहतीमधल्या मुलांनासुद्धा ड्रग्स कुठे मिळतं ते सापडतं, पण पोलिसांना कळत नाही. हे पोलिसांना कसं कळत नाही? रस्त्यावरच्या कुठल्याही मुलाला, कुठल्याही वेडाजबाळ्या मुलांना आणि हॉटेलमध्ये सुद्धा जर ही ड्रग्ज मिळत असतील, आपण तिथलंच काय फर्ग्युसन रोडवरती पण पाहिलं ड्रग्ज दिली जात आहेत रात्रीच्या वेळेस. असं जर होत असेल तर पोलिसांना जर हे सापडत नसेल तर शंका आहे आम्हाला, आम्हाला ही हातमिळवणी दिसते आहे याच्यामध्ये.
हे रस्त्यांवरती जे आपण आता पान टपऱ्या बघतो, एकीकडे पोलीस प्रशासन सांगतं की गुटखा बंद झाला पाहिजे, पण खुलेआम उघड्यावरती पुणे स्टेशन सारख्या रेल्वे स्टेशन सारख्या परिसरामध्ये उघड्यावर गुटखा विक्री केली जाते. सर,
हे पुण्याचं तुम्ही अगदी म्हणता ते वास्तव रूप आहे. पुण्यामध्ये या पद्धतीचे बेकायदेशीर व्यवहार, बेकायदेशीर गोष्टी या मोठ्या प्रमाणात वाढल्यात. मुलांचं एका अर्थाने आपण शैक्षणिक शहर असं म्हणत आलो याला, इथे लाखोंनी मुलं बाहेरून आलेली मुलं आहेत, यांना या व्यसनाच्या ह्याच्यामध्ये जाळ्यामध्ये अडकवलं जातं आहे आणि त्यामुळे गरीब पालक अडचणीत आलेले आहेत आणि ही व्यसनाधीनता ही कुठेतरी राजकीय आशीर्वाद आणि पोलिसांच्या आशीर्वादानेच घडते आहे असा आमचा आरोप आहे.
आजची काय मागणी असेल आपल्या आंदोलनात?
ती ताबडतोब या गुन्हेगारांवरती कारवाई व्हायला पाहिजे. हे राजकीय प्रस्थापित पक्ष एकमेकांना ते आरोप प्रत्यारोप करतात, याच्याने पुणेकरांचं भलं होणार नाही. पुणेकरांना आश्वस्त करा, पुणेकरांना तुम्ही संरक्षित आणि भयमुक्त असं पुणे द्या.
तर या महिला म्हणून आपल्याला शहराकडे बघताना काय वाटतं?
ज्या वेळेस मी आपल्या शहरामध्ये जाते, काही कामानिमित्त जातो किंवा लोकांची कामं असतात म्हणून जातो, एखाद्या ठिकाणी जायचं म्हटलं तर आम्हाला पहिले भीती वाटते की या ठिकाणी असणारी लोकं आपल्यासोबत कशी वागणार आहेत. महिला म्हणून नेहमी पूर्वीच्या काळी असं नव्हतं की महिला म्हणून आम्ही कुठेही अगदी व्यवस्थित जाऊ शकत होतो, सुरक्षित वाटत होतं वातावरण. पण आत्ताचं जे वातावरण पाहतो त्याच्यामध्ये कोण कधी आमच्यावरतीच हल्ले करतील, कोण आम्हाला काही बोलतील, एखादा जमाव येऊन आम्हाला त्रास देतो का, या सगळ्या भीतीमध्ये सुद्धा आम्हाला तसंच जावं लागतं कामं करण्यासाठी. ही भीती कायम मनामध्ये राहिलेली आहे की आपलं पुणे पुन्हा कधी सुरक्षित होणार.
व्यसनाधीनता जी वाढत चाललेली आहे शहरामध्ये, तर पालक म्हणून तुम्हाला काय वाटतं?
पुढचं चित्र जे आहे ते अतिशय भयंकर वाटतं आम्हाला. असं वाटतं की एकतर काय आपल्या प्रस्थापित जे अधिकारी आहेत, मंत्री आहेत, त्यांनी एकतर मान्य करावं की त्यांच्याकडनं हे कायदा सुव्यवस्था व्यवस्थित सांभाळता येत नाही आहे आणि जर येत नाही आहे तर त्याच्यामध्ये काय फरक करायला हवा, काय सुधारणा करायला हव्यात, ह्यासुद्धा पाहायला हव्यात. आज प्रशासनाने, पोलीस प्रशासनाने जरी कारवाई केली तरी ती पुरेशी नाही असं वाटतं, कारण ज्यांना भय जे राजकीय आहे, अभय जे राजकीय दिलेलं आहे, तर त्या लोकांना सरळ माहिती आहे की आम्ही आता जाणार, थोडीफार आम्हाला शिक्षा भेटणार, आम्ही परत येणार आणि पुन्हा त्याच गोष्टी करणार. याच्यामुळे काय झालं आहे की तिथे राहणाऱ्या लोकांनासुद्धा भीती वाटते, व्यसनाधीनता जास्ती वाढती आहे आणि याच्यामध्ये सगळ्यात जास्त टार्गेट आहे ना टीनेजर्सला केलं जातं, युवा तरुणांना केलं जातं. प्रशासन कधी मान्य करत नाही की आम्ही या युवा तरुणांना रोजगार द्यायचं काम करू. जर रोजगारच मिळाला नाही तर ह्या तरुणांचं डोकं या भलत्या ठिकाणीच जाणार आणि बाकीच्या गोष्टींमध्येच लागणार. तुम्ही जर योग्य प्रकारे त्यांना रोजगार निर्माण करून दिलेत, चांगल्या पद्धतीच्या सुविधा दिल्यात, तर नक्की आमच्या पुण्याचं चित्र पुन्हा बदलताना आम्हाला दिसेल.